रामकृष्ण हरी मित्रांनो, Tuka Jhalase या आपल्या यूट्यूब परिवारातलं आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आपण नवरात्रीच्या मंगलप्रसंगी संत ज्ञानेश्वर माऊलींनी रचलेला एक अद्वितीय अभंग अनुभवणार आहोत. हा अभंग केवळ गाणं नाही, तर तो भक्तांचं अंतःकरणात फोडून निघालेला एक आर्त स्वर आहे. अभंग आहे, तू विटेवरी सखये बाई वो करी कृपा, माझे मन लागो तुझे पायी वो करी कृपा, लावण तू सावडे सुंदरी वो करी कृपा, लावण्य मनोहारी वो करी कृपा, Pandharpur आ राहिली डोळा पाहिली संते देखिली, वरुणी विठाई वरुणी विठाई, सच्चिदानंदे अंबाबाई वो करी कृपा, सच्चिदानंदे अंबाबाई वो करी कृपा.
अहं रुद्रेभिर्वसुभिश्चराम्यहमादित्यैरुत विश्वदेवैः। अहं मित्रावरुणोपाविशाम्यहमिन्द्राग्नी अहमिष्णुभा अहं सोमाहनसं बिभर्म्यहं भगम्। अहं दधामि प्रवीणं हविष्माते
उजळ कुड दीपा बोध करी सोपा, येऊनी लवलाही येऊनी लवलाही येऊनी लवलाही, सच्चिदानंदे अंबाबाई वो करी कृपा.
सुप्राते। अहं रात्रे सम्भवामि वसूनां
तुझा देव्हारा मांडिला वो करी कृपा, चौक आसनी कळस ठेविला वो करी कृपा, प्रेम चांदवा वर दिधला वो करी कृपा, ज्ञान गादी दिली बैसावया वो करी कृपा.
प्रथमायज्ञियानाम्। तां मा देवाव्यादुरुद्रा भूर्या वेदयन्ति। मया सोऽन्नमद्रियाभिपश्यति प्राणेति शृणोति
काम क्रोध मद मत्सर दंभ अहंकार त्यांचे बड फार, सर्व सुख देई सर्व सुख देई सर्व सुख देई, सच्चिदानंदे अंबाबाई वो करी कृपा.
अमन्तवो मामन्तमुपश्रियन्ति श्रुतिश्रोतश्च वेदामि।
शुक सनकादिक गोंधळी वो करी कृपा, नाचता सो प्रेम कल्लोळी वो करी कृपा, उदो उदो भक्त शब्द आरोळी वो करी कृपा, पुढे पुंडलिक दिवटा वो करी कृपा, त्याने मार्ग दाविला नेटा वो करी कृपा, आई दाविली मुड पिठा वो करी कृपा, बाप रखुमा देवी वरू सर्व सुख सागरू त्याला नमस्कारू, सर्व सुख देई सर्व सुख देई सर्व सुख देई, सच्चिदानंदे अंबाबाई वो करी कृपा, सच्चिदानंदे अंबाबाई वो करी कृपा.
अहमेव स्वयमिदं वदामि देवेभिरुतमानुषेभिः। कामयेतमुग्रं क्रीणोमि ब्रह्माणम् अवृषन्तो मेधा। अहं रुद्राय तनुरातनोमि ब्रह्मत्विषे शरणे मन्तवाहु। अहं जनायस्मदक्कृणोम्यहं द्यावा पृथिवी आविवेश। अहं यो वेदस्य मूर्धन्नमयोनि स्वाहा। अन्तः समुद्रे ततो वितिष्ठे भुवनानि विश्वाभूम्यां वर्ष्मणोपस्पृशामि।
रामकृष्ण हरी मित्रांनो, हा आहे संत ज्ञानेश्वर महाराजांचा एक अनुपम अभंग. ही फक्त एक प्रार्थना नाही, तर एका भक्ताची त्याच्या माता त्याच्या विठाबाईच्या चरणांमध्ये पूर्णपणे समर्पण होण्याची गाथा आहे.
अहमेव वातरिव प्रवाह भवाना भुवनानि विश्वाः।
यात भरलेला आहे प्रेम, विश्वास आणि एक अमर्याद आकांक्षा.
परो दिवा पवनेनापे पृथिवी पावते महिला सम्बभूव।
चला त्यांच्या या प्रत्येक शब्दात दडलेला भाव समजून घेऊया. तू विटेवरी सखये बाई ग करी कृपा. हे विठ्ठलाच्या विटेवर विराजमान झालेल्या माझ्या सखी, हे विठाबाई, माझ्यावर कृपा कर.
अहं
माझे मन लागो तुझ्या पायी ओ करी कृपा.
बिभर्म्यहमादित्यैरुत विश्वदेवैः।
माझे मन, माझी हर एक इच्छा फक्त तुझ्या चरणांमध्येच राहो, फक्त तिथेच अडकून राहो, हीच माझी एकमेव प्रार्थना आहे.
अहं मित्रावरुणो बिभर्म्यहमिन्द्राग्नी अहमश्विनो भा अहं सोममाहनसं बिभर्म्यहं त्वष्टारमुतपूषणं भगम्।
तू सावडे सुंदरी ओ करी कृपा. तू सावळी आहेस, श्यामवर्ण सुंदरी आहेस. अशा ढगांच्या गर्दीत विजा चमकतात तसं तुझं रूप मन भरून टाकणारं आहे.
अहं दधामि द्रवीणं हविष्मते सुप्राव्ये
निज भक्ता करुणा करी ओ करी कृपा. हे माते, मी तुला स्वतःचा भक्त आहे, फक्त माझ्यावरच थोडीशी दया कर, इतकीच कृपा.
यजमानाय सुन्वते। अहं राष्ट्री संयमनी वसूनां चिकितुषी प्रथमा यज्ञियानाम्।
Pandharpur राहिली, डोळा पाहिली संते देखिली. तू पंढरीमध्येच वास करते, माझ्या डोळ्यांनी मी तुला पाहिलं आहे, संतांनीही तुला अनुभवलं आहे.
तां मा देवा व्यदधुः पुरुत्रा भूरिस्थात्रां भूर्या वेशयन्तीम्।
वरुणी विठाई सच्चिदानंदे अंबाबाई ओ करी कृपा. हे विठ्ठलाच्या रूपातील सच्चिदानंद स्वरूपिणी अंबाबाई, तू माझ्यावर कृपा कर.
मया सो अन्नमत्ति यो विपश्यति यः प्राणीति य ईं शृणोति त्वम्।
उजळकुळ दीपा बोध करी सोपा, येऊनी लवलाही. तू कुळाचा उजेड करणारा दिवा आहेस. मला सोप्या पद्धतीने ज्ञान देशील आणि तू लवकर येशील, लवकर ये.
अमन्तवो मान्त उपक्षियन्ति श्रुधिश्रुतिश्रुद्धिमन्ते वदामि।
तुझा देवारा मांडिला, चौक आसनी कळस ठेविला. मी माझ्या हृदयात तुझा देवारा मांडला आहे, भक्तीच्या आसनावर श्रद्धेचा कळस ठेवला आहे.
अहमेव स्वयमिदं वदामि जुष्टं देवेभिरुत मानुषेभिः।
प्रेम चांदवा वरदी धला, ज्ञान गादी दिली बैसावया.
यं कामये तन्त उग्रं कृणोमि तं ब्रह्माणं तं ऋषिं तं सुमेधाम्।
त्यांच्यावर प्रेमाचा छत्र चांदवा लावला आहे आणि तुला बसण्यासाठी ज्ञानरूपी गादी दिली आहे. माझे सर्वस्व मी तुला अर्पण केले आहे.
अहं रुद्राय धनुरातनोमि ब्रह्मद्विषे हन्तवा।
काम क्रोध मद मत्सर दंभ अहंकार त्यांचे बड फार. पण हे माझे शत्रू काम क्रोध मद मत्सर दंभ अहंकार हे खूप बलवान आहेत गाई.
अहं जनाय समदं कृणोम्यहं द्या वा पृथिवी आविवेश।
हे सर्व विकार माझ्या मनात घोटाळा निर्माण करतात.
अहं सुवे पितरमस्य मूर्धन्ममयोनिरुक्त्वा अन्तः समुद्रे ततो वितिष्ठे भुवनानि विश्वोतामूल्यां वर्ष्मणोपस्पृशामि।
यांना आवर, सर्व सुख देई. म्हणूनच हे माते, तू येऊन या सर्वांवर मात कर आणि मला परमशांतीचे, तुझ्या प्रेमाचे सर्व सुख दे. शुक सनकादिक गोंधळी हो, नाचता ती प्रेम कल्लोळी हो. शुक सनक सनंदन सनतकुमार सारखे महान संतही तुझ्या नावाचा जय जयकार करत आहेत, गोंधळ घालत आहेत, प्रेमाच्या लाटांमध्ये नाचतात.
अहमेव वात इव प्रवाम्यारभमाना भुवनानि विश्वा। परो दिवा पर एवा पृथिव्यै तावती महिना सम्बभूव।
उदे उदे शब्द आरोळी, उदे उदे अशी आनंदाची आरोळी ते घालतात.
हरिः ॐ।
पुढे पुंडलिक दिवटाओ, त्याने मार्ग दाविला नेटाओ. आणि त्याच्या पुढे पुंडलिक महाराज दिवटा घेऊन उभे आहेत. त्यांनीच या भक्ती मार्गाचा खरा आणि सरळ मार्ग मला दाखवला. आई दाविली मूळपीठा, त्यांनीच मला हे मूळपीठ, हे भक्तिदान धाम दाखवलं आहे. बाप रखमादेवीवरू सुखसागरू त्याला नमस्कारू. आणि मग मला ते दिसले, रखुमाईचे स्वामी माझे बाप विठ्ठल हे सुखाचे समुद्र आहेत. मी त्यांना माझा कोटी कोटी नमस्कार समर्पित करतो. सर्व सुख देई, सर्व सुख देई. आणि हे देवा, हे माऊली, तू मला तुझ्या या अनंत सुखाचा, अनंत प्रेमाचा भागीदार कर.
हा अभंग श्री संत ज्ञानेश्वर महाराज म्हणत आहेत की भक्ती म्हणजे फक्त मंत्रोच्चार नाही, भक्ती म्हणजे आपल्या सर्वस्वासही आपल्या इष्टदेवतेसमोर निवेदन करणे, आपले मन, आपले सर्व विकार, आपली सर्व इच्छा त्याच्या चरणामध्ये ठेवणे आणि मग फक्त एकाच गोष्टीची प्रार्थना करणे, कृपा कर. ही कृपा, ही याचना हीच खरी भक्ती आहे. विठ्ठल रखुमाई हे केवळ देव नाहीत, तर प्रेमाचे, कृपेचे आणि सर्व सुखाचे सागर आहेत आणि या सागरात मिसळून जाण्यासाठी ही एक हृदयस्पर्शी विनंती आहे.
पाहिली डोळा पाहिली संते देखिली वरुणी विठाई. हे चरण ऐकताना मनात एक विलक्षण आनंदाची, गौरवाची लहर उसळून येते. पंढरपुरी राहिली म्हणजे केवळ एका ठिकाणी वास्तव्यास असण्याची गोष्ट नाही. Pandharpur ही केवळ एक नगरी नाही, ती तीर्थक्षेत्र आहे, भक्तीची राजधानी आहे आणि ती जिथे आहे तिथेच तुझा निवास ओढ आहे. म्हणजे भक्ताच्या अंतःकरणातील दृढ विश्वासाची उद्घोषणा आहे की माझा विठ्ठल कोणत्याही एका देवळात कोंदून राहिलेला देव नाही, तर तो पंढरीच्या पवित्र भूमीशी एकरूप झालेला आहे. तेथील प्रत्येक कणात वास करणारा सर्वव्यापी आहे. तू इथे राहिली आहे म्हणजे तेच आहे त्याचे शाश्वत निवासस्थान. ही जाणीव भक्ताला अफाट आधार देते. मग येथे डोळा पाहिली या शब्दामध्ये कितीतरी आनंद आणि अभिमान भरलेला आहे. भक्त आनंदाने सांगतो, मी केवळ ऐकूनच समाधानी राहिलो नाही, माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी मी तुला पाहिलं आहे. हे दर्शन केवळ भौतिक दृष्टीने पाहणे नव्हते, तर एक आध्यात्मिक अनुभव होता. त्या क्षणी भक्ताचे सर्वस्व पूर्ण झाले, त्याला आपले जीवन धन्य वाटते. ही ओढ प्रत्यक्ष अनुभवाच्या सामर्थ्यावर भर देते. आणि मग तो आणखीन पुढे जाऊन म्हणतो, संते देखिली, माझ्यापुरतंच नाही तर या भूमीवरच्या महान संतांनी, ज्ञानदेव, तुकाराम, नामदेव, एकनाथ यासारख्या महान आत्म्यांनीही तुला पाहिलं आहे, अनुभवलं आहे. त्यांच्या साक्षीने माझा अनुभव पक्का ठरतो. मी एकटा नाही, माझ्यापूर्वी हजारो याच मार्गाने गेले, त्यांनीही हेच दर्शन घेतलं आणि आता मी त्याच परंपरेचा एक लहानसा भाग आहे. यामुळे भक्तीला एक सामूहिक शक्ती आणि ऐतिहासिक खोली मिळते. शेवटी वरुणी विठाई म्हणजे विठ्ठलाच्या रूपातील हे सांगून भक्त स्पष्ट करतो की हे सर्वव्याप्त, सर्वात राहणारे, दर्शन देणारे तत्व आहे, तेच विठ्ठलरूपी आहे. म्हणजे पंढरी विठ्ठल या नात्याचा अपार गौरवगान आहे. भक्ताच्या मनातील ही खात्री, हा आनंद आणि हा अभिमान या शब्दांमधून ओसंडून वाहतो.
सच्चिदानंद अंबाबाई ओ करी कृपा. हे चरण ऐकताना मन भक्तीने आणि विस्मयाने न्हावून जातं. सच्चिदानंद हे तीन शब्द भारतीय अध्यात्मशास्त्राचा मूलाधार आहे. सत म्हणजे शाश्वत सत्य, जे कधीही नष्ट होत नाही, बदलत नाही. चित म्हणजे शुद्ध चैतन्य, ज्यामुळे जग जागृत आहे, ज्ञानाचा प्रकाश आहे. आनंद म्हणजे परमानंद, जो कोणत्याही भौतिक सुखापेक्षा वेगळा आणि शाश्वत आहे. भक्त या एका शब्दातच आपल्या इष्टदेवतेचं संपूर्ण तत्त्वज्ञान सांगून टाकतो. ती केवळ एक देवता नाही, ती ते शाश्वत सत्य, चैतन्य आणि तो परमानंद आहे, यांच्या आधारावर हे विश्व टिकलेलं आहे. आणि मग तो म्हणतो, अंबाबाई म्हणजे अंबा, जगदंबा, सर्व जगाची माता. हे शब्द ऐकले की हृदय मातृभावनेनं ओतप्रोत भरून जातो. भक्त आपल्या देवतेला केवळ एका दूरच्या भीतीने वाट पाहणाऱ्या शक्तीसमोर उभं करत नाही, तर तिच्याकडे एका जीवाभावाच्या प्रेमळ, सर्व काही करणाऱ्या आईच्या दृष्टीने पाहतो. आईची कृपा मागण्यासाठी पात्रता, योग्यता लागत नाही. तिची कृपा ही तिच्या प्रेमाचीच एक नॅचरल एक्सटेन्शन आहे. मुलगा जसा निष्कारण आईकडे पाहतो, तसाच भक्त देवतेकडे पाहतो. वो करी कृपा या सगळ्या गहन तत्वज्ञानावरही भक्तीची विनंती अत्यंत साधी आणि मार्मिक राहते. म्हणजे सच्चिदानंद स्वरूपिणी जगदंबे, मला तुझी कृपा हवी आहे. मला हे शाश्वत सत्य समजून घ्यायचे आहे, त्या चैतन्याचा एक कण मिळवायचा आहे आणि त्या परमानंदाचा भाग घ्यायचा आहे आणि हे सर्व तू माझ्यावर कृपा करून देऊ शकतेस. उजड कुळ दीपा बोध करी सोपा येऊन लवलाही. हे चरण ऐकताना मनात एक आशेचा, उमेदीचा संचार होतो. उजड कुळ दीपा. उजड म्हणजे प्रकाशित, स्वच्छ, पवित्र. कुळ म्हणजे वंश, घराणं. दीपा म्हणजे दिवा. भक्त आपल्या इष्टदेवतेला एक असे दिव्याचे रूप मानतो, जो संपूर्ण कुळाला, संपूर्ण विश्वाला प्रकाशित करतो, त्याचे कलंक धुतो, त्याला पवित्र करतो. ही कल्पना खूप मोठी आधार देणारी आहे. भक्ताला वाटतं की तुझ्या सानिध्याने, तुझ्या कृपेने केवळ माझाच नव्हे, तर माझ्या पूर्वजांचा, माझ्या संपूर्ण वंशजांचा उद्धार होतो. तू एक असे तेज आहेस जे आधार दूर करून सर्वत्र उजेड पसरवते. मग तो अत्यंत मार्मिक आणि हळवी विनंती करतो, बोध करी सोपा. बोध म्हणजे ज्ञान, आत्मसाक्षात्कार. हा मार्ग अत्यंत कठीण आणि दुर्गम वाटत असेल तर भक्त विनंती करतो, हे माते, तू हा मार्ग मला सोपा कर. मला असे समजून दे की जे मला सहज कळेल, जे माझ्या बुद्धीला आणि भावनांना पटेल. तो तिला एक सर्वोत्तम गुरु मानतो.
जी अत्यंत कुशलतेने आणि कोमलपणे शिकवू शकते. ही विनंती शिकवते की भक्ताला केवळ ज्ञान नको आहे, तर ते ज्ञान हवे आहे ज्यामुळे त्याचे जीवन सोपे व्हावे आणि ते ज्ञान मिळवण्याची प्रक्रिया कठीण न वाटता आनंदमयी वाटावी. आणि शेवटी तो आपली उत्सुकता आणि एकाग्रता व्यक्त करतो, येऊनी लवलाही. लवलाही म्हणजे लवकर, तात्काळ. हे देवी लवकर ये, आत्ताच ये, थांबू नकोस. या शब्दात एक अतृप्त भूक, एक तीव्र ओढ दिसून येते. भक्ताची स्थिती अशी आहे की त्याला एक क्षणही वाटत नाही. त्याची व्याकुळता इतकी मोठी आहे की तो तिला लवकर ये असे म्हणतोय. भक्तीतील तीव्र इच्छेचे, तळमळीचे शिखर. भक्ताला खूप काही हवे आहे, पण तो सर्व तो आता लवकर, तात्काळ हवे आहे. आता पुढचं चरण आहे, तुझा देव्हारा मांडलेला ओ करी कृपा, चौका आसनी कळस ठेविला ओ करी कृपा. हे चरण ऐकताना मनात एक विलक्षण तयारीची, सजावटीची भावना निर्माण होते. देव्हारा म्हणजे देवाला बसण्याची साठी केलेले एक आसन, एक प्रकारचं सिंहासन. भक्त आपल्या अंतःकरणाचे वर्णन एका मंदिरासारखे करतो आणि सांगतो की त्याने आपल्या हृदयरूपी मंदिरात तिच्यासाठी एक सुंदर आसन मांडले आहे. ही केवळ भौतिक तयारी नसते, तर एक आंतरिक तयारी असते. भक्ताने आपले मन शुद्ध केले आहे, भावना निर्मळ केल्या आणि सर्वस्व तिच्यासाठी अर्पण केलं आहे. ओ करी कृपा या शब्दांची पुनरावृत्ती हे दर्शवते की हे सर्व तयारी व्यर्थ जाऊ नये, चला येऊन ते आसन अंगीकारावं अशी विनंती आहे. चौक आसनी ठेविला. चौक म्हणजे चौकोनी आसन, जे स्थिरता आणि समतोलाचे प्रतीक आहे. त्यावर कळस म्हणजे त्या आसनाला श्रेष्ठत्व देणं, त्याचे पवित्रीकरण करणं. कलश हा समृद्धीचे, पूर्णतेचे आणि दैवी उपस्थितीचे प्रतीक आहे. भक्ताचे म्हणणं आहे की त्याने केवळ एक साधे आसनच नव्हे, तर त्यावर कलश ठेवून ते अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचे बनवले आहे. आपल्या भक्तीत कोणतीही कमी ठेवलेली नाही. त्याने शक्य तितकी सर्वोत्तम तयारी केली आहे, पण तरीही तो विनवतो, वो करी कृपा, म्हणजेच हे सर्व तुझ्या कृपेनेच फलदायी होईल. प्रेम चांदवा वर दिदला ओ करी कृपा, ज्ञान गादी दिली बैसावया ओ करी कृपा. हा भाग ऐकताना मन प्रेमानं आणि आदरानं न्हावून जातं. प्रेम चांदवा वर दिदला. चांदवा म्हणजे छत्र, राजावरती ठेवले जाणारे छत्र, जे संरक्षण आणि गौरव या दोन्हींचे प्रतीक आहे. पण इथे ते छत्र प्रेमाचे आहे. भक्ताने प्रेमाचे छत्र तिच्यावरती ठेवले आहे, म्हणजे तिचे सर्व काही प्रेमाने वेढलेले आहे. तिला प्रेमाने संरक्षित केले आहे आणि प्रेमानेच तिचा गौरव केला आहे. हे छत्र वर दिले म्हणजे तिच्या डोक्यावर तिला सर्वोच्च स्थान दिले आहे. ज्ञानगादी दिली बैसावया. गादी म्हणजे आसन, सिंहासन, पण ही गादी ज्ञानाची आहे. भक्ताने तिला बसण्यासाठी ज्ञानरूपी सिंहासन दिलं आहे. याचा अर्थ असा की भक्ताच्या हृदयात तिला ज्ञानाचा सर्वोच्च स्थानावर विराजमान केले आहे. त्याचे सर्व ज्ञान, सर्व बुद्धी तिच्या चरणांमध्ये अर्पण केले आहे. तीच त्याची खरी गुरु आहे, ज्ञानदायिनी आहे. बैसावया या शब्दात एक आमंत्रण आहे, एक विनंती आहे आणि तू येऊन या ज्ञानरूपी सिंहासनावर विराजमान. काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ, अहंकार त्यांचे बळ फार सर्व सुख देई. हा भाग ऐकताना या ठिकाणी भीती, दुसरीकडे विश्वास निर्माण होतो. काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ, अहंकार हे सहा शत्रू, षडरिपू, जे मनुष्याच्या मनात राहून त्यांचा नाश करतात. काम म्हणजे इंद्रियांना ओढीत अडकून राहणे, क्रोध म्हणजे रागाने अंध होणे, मद म्हणजे गर्वाने दूर होणे, मत्सर म्हणजे ईर्ष्येने खचणे, दंभ म्हणजे ढोंगीपणा आणि अहंकार म्हणजे मी या भावनेने बळी पडणे. म्हणून भक्त म्हणतो शत्रूंचे बळ फार आहे, म्हणजे तू खूप प्रबळ आहे, ज्याच्याशी एकट्याने कठीण आहे. आता चला तर शेवटच्या चरणाकडे वळूया. शुक सनकादिक गोंधळी वो करी कृपा, नाचता ती प्रेम कल्लोळी परिकृपा. हे चरण ऐकताना मनात उत्सवी आनंदी चित्र रंगतं. शुक सनकादिक, शुक म्हणजे शुकदेव, सनक, सनंदन, सनतकुमार यासारखे महान ऋषी हे तपस्वी, ज्ञानी आणि मोक्षाच्या मार्गाचे अधिकारी मानले जातात. पण इथे भक्त त्यांना गोंधळी म्हणतो. गोंधळ म्हणजे कीर्तन करणारा, उत्सवात नाचणारा. ही कल्पना मनाला आनंद देऊन जाते. असे महान ऋषीही तुझ्या नामाचा गजर करतात, तुझ्या प्रेमात इतके बेभान होतात की ते संसाराच्या तपश्चर्येचा भाग विसरून उत्सवात सामील होतात. हो, म्हणजे हे देवी, तूच त्यांना अशी अवस्था प्राप्त करून देशील, अशी कृपा केलीस. नाचता ती प्रेम कल्लोळी. कल्लोळ म्हणजे लाटा, प्रेमाच्या समुद्राच्या लाटांमध्ये ते नाचतात. हे नाचणं केवळ शरीराचं नसतं, तर आत्म्याचं असतं. ते प्रेमाच्या भावनेने इतके बुडालेले असतात की त्यांचे सर्व अस्तित्व भावनेत नाचू लागते. हे वर्णन दाखवते की खरी भक्ती ही निर्जीव कर्मकांड नसून एक सजीव, आनंददायी आणि उत्सवी अनुभव आहे. भक्त पुन्हा विचारतो, ओ करी कृपा, म्हणजे मलाही अशाच प्रेमाच्या समुद्रात बुडव, मलाही या आनंदात सामील करून घे.
उदे उदे शब्द आरोळी ओ करी कृपा. उदे उदे म्हणजे उदे उदे हे श्रीकृष्णाचे मित्र आणि शिष्य होते. त्यांना ज्ञानाचे खूप महत्त्व होते, पण भक्तीच्या आवेशात संत त्या शब्दांचा जय जयकार करतात. आणि दुसरा अर्थ असा की उदे उदे म्हणण्याचा एक प्रघात देवी भक्तांमध्ये आहे. हा घोष केवळ शब्द नसतो, तर तो एक भावनिक उसळी असते, प्रेमाचा स्फोट असतो. भक्त सांगतो की महान संतही तुझ्या प्रेमाने इतके व्याकुल होतात की मोठ्याने उदे उदे आरोड्या घालतात. ओ करी कृपा. शब्दात इतकी इच्छा आहे की तू मलाही या भक्तीची तीव्रता देशील, माझ्याही तोंडातून अशाच आनंदाच्या हाका उमटवशील. पुढे पुंडलिक दिवटा ओ करी कृपा, त्याने मार्ग दाविला नीटा ओ करी कृपा. हा भाग पंढरीच्या इतिहासाला स्पर्श करतो. पुंडलिक हे पंढरीचे मूळ आधारस्तंभ मानले जातात. त्यांना दिवटा म्हणजे दिवा घेऊन उभे असलेले मार्गदर्शक म्हटले आहे. दिवा हा ज्ञानाचा, मार्गदर्शनाचा प्रतीक आहे. पुंडलिकांनी आपल्या सेवाभावाने आणि भक्तीने विठ्ठलाला पंढरीत बांधून ठेवले आणि त्यामुळेच सर्वांना या देवाचे दर्शन घेता आले. त्याने मार्ग दाविला नीटा. नीट म्हणजे खरा, सरळ, सोपा मार्ग. पुंडलिकांनी भक्तीचा सरळ मार्ग सर्वांना दाखवला. फक्त पुन्हा वो करी कृपा म्हणतो, म्हणजे सर्व पुंडलिकाचे कार्य तुझ्याच कृपेने झाले आणि तूच आम्हाला असे मार्गदर्शन देशील. आई दाविली मूळपीठा ओ करी कृपा. आई म्हणजे जगदंबा, विठ्ठलरूपी मूळपीठ म्हणजे मूळ ठाणे, स्रोत. पुंडलिकाने सर्वांना हे मूळपीठ, भक्तीचे केंद्रस्थान म्हणजेच Pandharpur दाखवलं. ही ओळ दर्शवते की पंढरी हे केवळ एक ठिकाण नसून ते भक्तीचे मूळ माहेर आहे, जिथे जाऊन प्रत्येकास आपलेपणा वाटतो. बाप रखमादेवी वरू सुखसागरू त्याला नमस्कारू. बाप म्हणजे पिता, सर्वांचा पाळणहार. रखमादेवी वर म्हणजे रखुमाई, रुक्मिणी देवीचे पती. सुखसागरू म्हणजे सुखाचा अथांग समुद्र आहे. भक्त आपल्या इष्टदेवतेचा पूर्ण परिचय देतो. ते सर्वांचे पालक आहेत, ते रखुमाईचे पती आहेत. त्याला नमस्कारू, मी त्यांना माझा कोटी कोटी नमस्कार समर्पित करतो. ही ओढ भक्तीच्या भावनेने शिखर आहे. पूजा, आदर आणि कृतज्ञता. सर्व सुख देई, सर्व सुख देई. आणि शेवटी पुन्हा ती एकच अखेरची विनंती, सर्व सुख देई. भक्ताला इथं जगातलं काहीही नको, त्याला हवं आहे ते सर्व सुख, म्हणजे विठ्ठल रखुमाईचे सानिध्य, त्यांचं प्रेम आणि त्यांचा आनंद. ही विनंती तो दोनदा करतो, मनाची तीव्र इच्छा व्यक्त करतो. हे सुख मिळाले की सगळे सुख, सगळे विकार आपोआप नाहीसे होतील.
हे चरण म्हणजे भक्तीचा अंतिम हेतू, केवळ ईश्वराचे सुख, बाकी काहीही नको. नमस्कार मित्रांनो, Tuka Jhalase kalas या आजच्या विशेष भागात नवरात्रीच्या पावन पर्वात आपण श्री संत ज्ञानेश्वर माऊलींनी जो देवीचं रूपक करून पांडुरंगाला संबोधित करणारा एक अभंग आपण इथं सविस्तर जाणून घेतला आणि तो श्री विठ्ठल श्री विठाबाईची कृपा यामुळेच शक्य झाला. कृपया हे विवेचन तुम्हाला जर आवडले असेल तर आमच्या या Tuka Jhalase kalas या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांना, परिवाराला शेअर करा आणि शेवटी कमेंटमध्ये लिहा, रामकृष्ण हरी, आई उदे ग अंबे उदे.